आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
जिल्हा परिषद निवडणूक, मिरज तहसील कार्यालयात उमेदवारांची गर्दी, आज अखेर 60 अर्ज दाखल. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने आज मिरज तहसील कार्यालयात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी उसळली होती. सकाळपासूनच अर्ज भरण्यासाठी आलेल्या उमेदवार व त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे तहसील परिसर गजबजून गेला होता. आज अखेर एकूण 60 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये काल 3 तर आज मंगळवारी तब्बल 57 अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक प्रशासनाने दिली. विशेष म्हणजे बहुतांश उमेदवारांनी कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता मोजक्या कार्यकर्त्यांसह शांततेत आपले अर्ज दाखल केले. सलगरे येथील एरंडोली गटातून जयश्री तानाजी पाटील यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्यांसह अर्ज दाखल केला. इतर उमेदवारांनी मात्र कोणतीही गर्दी न करता औपचारिक पद्धतीने अर्ज सादर केले. उद्या अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आणखी मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार अर्ज दाखल करतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे तहसील कार्यालयात उद्या आणखी गर्दी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान आज मंगळवारी दुपारी 1 वाजेपर्यंत तब्बल 643 उमेदवारी अर्जाची विक्री झाली असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. यावरून या निवडणुकीसाठी इच्छुकांची संख्या मोठी असल्याचे स्पष्ट होत आहे. आज अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये एरंडोली गटातून जयश्री तानाजी पाटील तर गुंडेवाडी मालगाव पंचायत समिती मतदारसंघातून प्रदीप सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले असून उद्याचा दिवस उमेदवारांच्या संख्येसाठी निर्णायक ठरणार आहे.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.